आपण बदलापूरमध्ये पहिल्यांदाच फॅशन शो बघितला. येत्या 8 डिसेंबरला फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं होतं. SB glamour यांच्या माध्यमातून पहिल्यांदाच हा बदलापूरमध्ये फॅशन शो झाला आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसादही मिळाला. हा फॅशन शो आयोजित केला होता ते म्हणजे भक्ती मॅम, पूनम मॅम आणि शीतल मॅम यांनी. आता फॅशन शो नंतर पुन्हा एकदा पहिल्यांदा बदलापूरकरांसाठी आणि बदलापूर बरोबरच बाकीच्या सुद्धा विभागामधील सर्वांसाठीच आता SB ग्लॅमरनी कॅलेंडर शूट घेऊन आलेले आहेत. तर याची संपूर्ण अशी माहिती आपण इथे जे आहे त्यांच्याशी घेणार आहोत, जे आयोजक आहेत त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की काय आहे नेमकं कॅलेंडर शूट. माझ्या हातामध्ये आहे, तर थोडीशी आयडिया तुम्हाला आलीच असेल, परंतु आपण डिटेल इन्फॉर्मेशन आता घेऊया. तर हाय मॅम, सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये आणि कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
Hello, thank you, thank you so much.
आणि मागचा जो शो आहे खूप हिट झाला, तर आता आम्हाला सर्वप्रथम कॅलेंडर शो बद्दल माहिती द्या.
Hello guys, calendar shoot आम्ही आता अरेंज केलेला आहे, तो आहे 22 डिसेंबरला बदलापूरकरांसाठी खास. तर हे असं आमचं कॅलेंडर आहे. यात तुम्हाला याचे चार्जेस आम्ही ठेवले आहेत फक्त आणि फक्त 1000 रुपीज.
मी पकडते.
त्यात तुम्हाला असं अप्रतिम असं कॅलेंडर भेटणार. शिवाय आपले जे मराठी कलाकार आहेत, सावली होई सुखाची फेम रोनक शिंदे यांच्यासोबत तुम्ही हा फोटोशूट करू शकता. ते आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर हा असा अप्रतिम शूट आणि छान अशा क्वालिटीचे कॅलेंडर आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे बदलापूरमध्ये सर्वप्रथमच होणार आहे.
छान, म्हणजे ऍक्टर सोबत फोटो काढण्याचा आणि त्याचबरोबर तो फोटो कॅलेंडर वरती येणार आहे.
येस. आणि वर्षभर तुम्ही तुमचे फोटो मेन म्हणजे बघू शकता. असं तुम्हाला स्टँडी कॅलेंडर भेटणार आहे, जे तुम्ही ऑफिसमध्ये यूज करू शकता किंवा तुमच्या घरात डेस्कवर तुम्ही ठेवू शकता.
तर छान अशी माहिती मॅडमने दिलेली आहे. आता अजून हा शो कधी होणार आहे आणि कशा पद्धतीचं असणार आहे सर्व काही विचारूया. तर साधारण काय टाइम याचा डिसाईड करण्यात आलेला आहे, कधी असणार आहे?
हा शो आपला येत्या संडेला आहे, 22 डिसेंबरला आहे. तर सगळ्यांनी या, अशी आमची इच्छा आहे की आधीच्या शोला जो प्रतिसाद मिळाला तो यालाही मिळेल, हे आम्हाला माहिती आहे आणि ते तुम्ही पूर्ण करू शकतात. दुसरी गोष्ट, आपला वेळ आणि आपण वेन्यू हा तुम्ही एंट्री केल्यावरती आम्ही तुम्हाला कळवणार आहे.
धन्यवाद. तर खूप छान माहिती आपल्याला इथे मिळते बदलापूरकरांनो. फॅशन शो नंतर पुन्हा एकदा नवीन काहीतरी आपल्याला बदलापूरमध्ये बघायला भेटतंय, ते सुद्धा SB ग्लॅमरच्या माध्यमातून. तर तुम्ही या आणि जास्तीत जास्त एंट्री करा, किंवा एंट्रीज वगैरे कसं करू शकतो मॅम?
एंट्रीज म्हटलं तर kids, female, male same as it is करू शकतो. फॅमिली फोटोशूट तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपल्याला बाकीचे इंटरेस्टेड आहेत ते लोक सुद्धा करू शकतात आणि ते पण ॲक्टर बरोबर तुम्हाला फोटोशूट मिळेल. हे आहे.
तर एंट्री फीज वगैरे कशी असणार आहे, काही डिसाईड केलेलं आहे?
एंट्री फी आहे फक्त आणि फक्त 1000 रुपीज. 1000 रुपीजमध्ये ॲक्टर बरोबर आपल्याला फोटोज प्लस तुमचे काही वेगवेगळे पोजेस आहेत त्याच्याबरोबर तुम्हाला फोटोज मिळतील, हे आहे.
तर आता इन्फॉर्मेशन आपण घेतली, परंतु याचे बेनिफिट काय असणार आहेत, तर आम्हाला कोण सांगेल तुमच्यापैकी बेनिफिट कसे असणार आहेत ते?
याच्यामध्ये एक प्लस पॉईंट असा आहे की आपण इथे यूट्यूब सिरीज सुद्धा लॉन्च करणार आहोत, त्याच्यासाठी पण ऑडिशन आहे आणि त्याची फॉर्म फी फक्त 100 रुपये आहे. त्याच्यामध्ये ऑल कॅटेगरीज आहेत, तर त्याचाही तुम्ही लाभ घ्यावा अशी इच्छा आहे आमची.
तर मेन म्हणजे मॅडमनी जे सांगितलं की युट्यूब सिरीज, इथे एक आवर्जून सांगावं असं वाटतंय, बहुतेक येणार आहेत लांबून लांबून जे ज्यांना इंटरेस्टेड असतात तर ते येतील, परंतु जर तुम्ही या शोमध्ये पार्टिसिपेट केलं तर तुम्हाला डायरेक्ट एंट्री आहे, होऊ शकतं, हरकत नाही.
येस.
तर आपण अजून काही इन्फॉर्मेशन घेऊया. अजून काय सांगाल शो बद्दल?
जो आपला पहिला शो झाला ग्लॅमरस आयकॉन ऑफ बदलापूर, त्यांना आम्हाला भरपूर जणांनी प्रतिसाद दिला बदलापूर लोकांनी. प्लस <clears throat> आमचे तेली साहेब आणि श्रीधर पाटील साहेब आणि आमचे स्पॉन्सरर जसे बिल्डर्स, समृद्धी बिल्डर्स, त्याच्यानंतर द्वारकादास, त्याच्यानंतर महाराष्ट्र अप्लायन्स, असे भरपूर जणांनी आम्हाला तिथे हेल्प केली आणि आम्हाला असाच आणि प्लस बदलापूरकरांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला. त्याबद्दल असाच प्रतिसाद त्यांनी ह्या शोसाठी फोटोशूटसाठी सुद्धा द्यावा ही विनंती.
सीझन 2 ची आपण विनंती करूया मॅडमला इथे, कारण सर्वच जे व्हिडिओज आहेत त्याच्या खाली सुद्धा भरपूर कमेंट आलेले की सीझन 2 लवकरच हवा आहे. अजून काही बोलणार आपण शो बद्दल?
So Badlapurkar, get ready for calendar shoot. असा मस्त धमाल असा कॅलेंडर शूट आपण करणार आहोत, तर पटापट एंट्रीज करा.
छान. तर तुम्ही बघत राहा आपले बदलापूर. आपण पुन्हा एकदा कॅलेंडरवरती नजर टाकूया. तर या टाईपचं कॅलेंडर शूट होणार आहे आणि इथे यांनी आता जर आपण बघितलं तर ह्या पोस्टरवरती मॅमच आहेत, तर तिथे तुम्हाला एक ऍक्टर सोबत फोटो आहे. ऍक्टर्स बद्दल काय इन्फॉर्मेशन द्याल पुन्हा एकदा?
ऍक्टर जे आहेत रोनक शिंदे म्हणून, ते आपले सावली होईन सुखाची फेम सिरियल आहे, त्यातले मेन लीड कलाकार ते आहेत आणि खूप स्मार्ट हँडसम असे ऍक्टर आहेत. त्याच्यामुळे तुम्ही शूटसाठी या.
जर तुम्ही रोनक सरांचे फॅन असाल तर या, तुम्हाला भेटायची संधी मिळेल आणि त्यांच्यासोबत फोटोशूटही तुम्ही करू शकता. तर असं छान असं नवीन काहीतरी कन्सेप्ट घेऊन आलेले आहात. कोणाची खरं तर ही कन्सेप्ट असणार आहे, काय वाटतं तिघांचं मिळून?
हो, तिघांचे मिळून आमची टीम मेंबर्स मिळून.
थ्री नारी शक्ती, इथे तीन नारी शक्ती येऊन छान छान असे कार्यक्रम आपल्या बदलापूरमध्ये घेऊन येते. खरं तर आता बदलापूर भरपूर असं डेव्हलप होत चाललंय, विकसित होत चाललं आहे, त्यामुळे छान असं बदलापूरला गरज आहे ते म्हणजे इथले जे मुलं आहेत किंवा लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी एक नवीन काहीतरी उपक्रम आणण्याची, आणि तेच कार्य कुठेतरी ह्या तिन्ही महिला, तिन्ही मुली बोलूया, गर्ल्स बोलूया, वुमन्स त्या करत आहेत. तर तुम्ही नक्की पाठिंबा द्या. जास्त इन्फॉर्मेशनसाठी आपण नंबर्स वगैरे तुमच्या स्क्रीनवर मेन्शन करू. एंट्री किती तारखेपर्यंत करायची आहे?
एंट्री जेवढी लवकरात लवकर करता येईल तेवढं
आपलं न्यू इयरला लॉन्च होणार आहे ना?
Yes, new
म्हणजे हा शो तरी कधी होईल?
22nd.
22nd पर्यंत होऊ शकतो, नेक्स्ट संडे पर्यंत.
Next संडेला.
तरी सुद्धा भरपूर अशा एंट्रीज करा, होईल तेवढ्या एंट्रीज करा आणि काही इश्यू असतील किंवा काही प्रतिक्रिया असतील तुमच्या तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.
Thank you.
Thank you, thank you,
आपण इथे आलात, खूप छान वाटलं.
Thank you.
thank you.